हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात होऊनच दुपार झालेली आहे आणि दुपारच्या वेळी मी आणि राज हट्ट करून कुठे निघालो आहोत हे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ पाहिलात तर लक्षातच येईल. तर मस्त असं वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये बाहेर जायला तर खूपच आवडतं आणि ते स्किप न करता आम्ही डायरेक्टली निघालेलो आहोत आता. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका, जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो. राज हाय आपल्या व्हिडिओला काय काय करायचंय,
हाय. लाईक, कमेंट, शेअर कसा वाटला तो पण सांगा व्हिडिओ.
कसं वाटतं तो पण सांगा. ओके, आम्ही पण निघतो आता, वातावरण झाले पावसाचं त्यामुळे लवकर निघतो. Video continue. तर फॅमिली, चाललो आपण वेटू भूर, एकदम भूर जाणार आहोत. ते कुठे आता तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ पाहायला लक्ष लक्षात येईल असं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर बघू शकतो आम्ही आता निघालोत लातूरमधून. तर लातूरमधून बाहेर कुठे जातो हे तुम्हाला मी आत्ताच सांगणार नाही आहे, त्यासाठी व्हिडिओ तर बघावं लागेलच ना, कारण प्रत्येक गोष्टीसाठी थोडीफार तरी मेहनत घ्यावीच लागते. त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ बघण्याची मेहनत घ्यायची आहे, मगच तुम्हाला समजणार आहे. तर बघा, आम्ही लातूरमधून बाहेर निघालो तर निघत्या वेळेस तर छान असं ऊन वगैरे होतं, म्हणजेच तसं वातावरण होतं, पावसाचं वगैरे बिलकुल नव्हतं. पण जसं आम्ही लातूरच्या बाहेर आलो ना तर तुम्ही बघू शकतो ते वातावरण ना भीतीचं दाखवायला लागलं, म्हणजे की पावसाचं पण दाखवायला लागलं आणि ऊन पडलं असं पण दाखवायला लागलं. म्हणजे म्हणतात ना डायरेक्टली धमकी दिली म्हटल्यासारखं आपल्यालाच. तर बघा इकडे कसं आभाळ वगैरे येत आहे आणि मिनिटामध्येच ऊन पण पडत आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आत्ता तुम्हाला तर लक्षात आलंच आपण की आपण आता कुठे जातोय. तर बघा इकडे तुळजापूर, सोलापूर, औरंगाबाद, पुणे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल या सगळ्यामधून आम्ही कुठे जाणार आहोत, तर थोडंसं तुळजापूरच्या जवळपास जाणार आहोत, म्हणजेच अलीकडे जाणार आहोत, पण त्या साईडला जाणार आहोत हे तुम्हाला सांगायचं आहे मला. तर निघालो होतो आता. मस्त बघा वातावरण कसं आहे. असं वातावरणामध्ये बाहेर फिरायला जायचं म्हटलं तर एक मनात भीती पण असते की पाऊस येणार आहे का नाही येणार आहे आणि थंड वातावरण राहणार आहे की ऊन पडणार आहे, ह्या सगळ्या प्रश्न आपल्याला पडलेलेच असतात. <clears throat> माझा थोडासा आवाज चेंज झाला कारण मी मॉर्निंगला लवकर एडिट करते हे व्हिडिओज मी, कारण काल काही करणं झालेलं नाही आहे ना, आत्ता मला टाकायचा होता तर म्हटलं लवकरात लवकरच एडिट करावा. तर पाहिलं तुम्ही किती किलोमीटर वगैरे आहे किंवा आपल्याला कुठे जायचं आहे, तर आत्ताही तुम्हाला लक्षात आलेलंच नाही आहे की आपण कुठे जातो आहे, पण एवढं मात्र सांगतो की आपण तुळजापूर साईडला जातो.
तर बघा बघा किती काळाकोट असं आभाळ आलेलं आहे. कोणी म्हणेल का आता पाऊस येणार आहे, पण ना हे ढग सगळे ना भरून आलेले आहेत बरं का. म्हणजे आपल्याला हे असं इशारा देत आहे की आता पाऊस येणारच आहे. पण मिनटामध्ये त्याच्यावरचा ना भरोसा पण उठायला होता, असं पण व्हायला होतं. कारण बघा इकडे किती समोर आभाळी वातावरण आहे, म्हणजेच म्हणतात ना ते ढग पाऊस घेऊन जात आहे थोडक्यात, असं काहीतरी दिसत आहे. पण थोडंसंच पुढं गेलोत, म्हणजे थोडंसं चालायली गाडी आणि पुढं गेलोत की तिथे ऊन पडायला लागलं. त्यामुळे ना काही कळतच नव्हतं की विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा या पावसावरती, म्हणजेच या ढगावरती सुद्धा. तर राजला तर कुठं जायचं म्हटलं की म्हणतात ना ते गुडघ्याला घासून घासून साधं उदाहरण आहे त्याच्यासाठी बेस्ट. जसं की इतकं खुश होतो ना तो कुठे पण जायचं म्हटलं ना, त्याला जायचं म्हटलं तर तो गॉगल घ्यायचा विसरतो, चष्मा घ्यायचा विसरतो. जसं की ऊन वगैरे पाऊस लागत असेल तर तो टोपी सुद्धा घ्यायचा विसरतो. इतका विसरभोळा घडतो तो बाहेर जाण्यासाठी. आणि बाहेर जायचं जर आपण आठ दिवसापासून म्हणलो तर ते एक एक सेकंद ना सेकंद लक्षात ठेवत असतो बाहेर जायचं म्हटल्यानंतर. पण नेहमी ना काही ना काहीतरी घ्यायला विसरतच असतो. जसं की आज थंड असं वातावरण होतं आणि उन्हाचं इतकं छान वातावरण होतं आणि आता गरज होती म्हटलं तर टोपीची, पण ते काही राजने घेऊन आलेलंच नव्हतं. त्यामुळे ना इथून तिथून राजला खूप सारी चिडवलं. पण तरीही त्याला काही फरक पडत नव्हता, कारण त्याला निघायचं होतं बाहेर. बाहेर जायच्या पुढे तुला कुठे काही दिसलं तर खरं आहे. जसं की तुम्हा तुमच्या मुलांना सुद्धा असंच असेल, बाहेर जायचं म्हणलं ना त्यांना अगोदर असं होतं की मी कधी बाहेर जाईल. तर बघा किती छान आणि रम्य असं गावाकडचं वातावरण. गावाकडे निघायचं म्हटलं की आपल्याला ते गुरं, ढोरं, जनावरं म्हणजे शेती हे सगळं काही पाहायला भेटतं. त्यासोबत शेतकरी पण त्यांच्यासाठी किती तळमळ करतात, किती कष्ट काबाड करतात शेतामध्ये आणि गाई गुरांना वगैरे चारण्यासाठी म्हणजेच त्यांना खाऊ वगैरे घालण्यासाठी किती कष्ट घेऊन, किती वेळ देऊन त्यांच्यासाठी वेळ काढून त्यांच्यासाठीच काम करतात. हे सगळं तुम्हाला ना बाहेर जातानाच पाहायलाच भेटतं, जसं की मला आणि राजला इथे भेटत आहे.
वगैरे आहे, म्हशी आहे, ते त्यांचा चारा वगैरे खात आहेत.
तर तुम्हाला माहिती का, प्रत्येक शेतकरी हे ना आपल्या म्हणजे गाई म्हैस वगैरे जे काही त्यांच्या घरी जनावरं आहेत ना त्यांची इतकी काळजी घेतात ना, जसं की आपण आपल्या मुलांची घेतो त्याच्यापेक्षाही जास्त ते त्या जनावरांची काळजी घेतात, त्यांना माया लावतात, त्यांची छान अशी निगा करतात.
हे बघा, हे जे मंदिर आहे ना, इथे माझं बाळ वर्षाचं काहीतरी होतं तेव्हा मी इथे आलेली. तर हे प्रत्येक वेळेस आम्ही जाते वेळेस हे मंदिर पाहत असतो आणि खूप सारं चेंजेस झालेला आहे.
तर आम्ही इथून जाते वेळेस ना प्रत्येक वेळेस आम्हाला हे मंदिर लागतं आणि ते मंदिर ना मी खूप दिवसापासून बघते.
अगोदर छोटंसं मंदिर होतं ते आणि झाड होतं तरी पण झाले झाड वगैरे, पण हे मंदिर पण छान असं बांधलं.
अगोदर ना हे बांधलेलं वगैरे इतकं काही नव्हतं, पण आता छान पद्धतीने खूप बांधलेलं आहे ते. आणि राज खूप लहान होता ना तेव्हा आम्ही त्या मंदिराच्या तिथून जायचो, पण आता खूप छान असं मंदिर झालं आहे.
हे जे मंदिर आहे ना, नरसिंहाचं मंदिर आहे. आम्ही प्रत्येक वेळेस तिथे दर्शन घेतल्याशिवाय जातच नाही.
पण प्रत्येक वेळेस जाताना ना आम्ही तिथले दो दर्शन ना एक ते दोन मिनटं तरी थांबून घेतच असतो.
आज मी तुम्हाला दाखवावं म्हटलं ते.
तर खूप छान असं ते नरसिंहाचं तिथे मंदिर आहे.
लॅट आमच्या विलूला लाईक कमेंट शेअर कसा वाटला तो पण सांगा विलू.
कुठे निघाला राज तू? कुठे कुठे निघाला?
गाव गावाला.
भूर गावाला.
हम्म.
भूर चालला. मम्माला घेऊन चालला का सोडून?
मम्माला खूप.
मम्माला घेऊन चालला.
हा.
मग तुला घरी ठेवायचं होतं ना?
नाही.
नाही.
मम्मा आलो आप.
मम्मा आलो आपण. म्हणजेच आम्ही कशासाठी कुठे निघालो होतो ते तुम्हाला लक्षात आलं का? राजच्या पुढे काय आहे बघा. तर आम्ही अशा भीतीच्या पावसाळी वातावरणामध्ये, आभाळी वातावरणामध्ये कुठे जायचं होतं आम्हाला? बासुंदी खाण्यासाठी. तर स्पेशल बासुंदी खाण्यासाठी आम्ही घरून निघालेलो होतो आणि आम्ही आलो स्पेशल ठिकाणी बारस बासुंदी खायला. तर स्पेशल गोष्ट पाहिजे म्हटलं स्पेशल ठिकाणी जावं लागेल ना, तरच आपल्या आवडीची ते भेटून जाते, मगच आपल्याला ते आवडते. तर जसं की मला आणि राजला इथे बासुंदी खायची होती आणि ते बासुंदी खाण्यासाठी आम्ही स्पेशल ठिकाणी गेलो. म्हणजेच कुठे हे तुम्हाला माहिती आहे ना हो, उजनीची बासुंदी सर्वात स्पेशल ठिकाण आहे आणि सर्वात टेस्टी अशी बासुंदी तिथे भेटते. त्यामुळे आम्हाला तेच टेस्ट आणि तेच बासुंदी पाहिजे होती, म्हणून आम्ही गेलो उजनीला. मग काय गेलोत आणि नाही खाल्लो तसं थोडी होणार आहे. मग घेतला ना मस्त राजने असं बासुंदी आणि केली आणि माझी ऑर्डर येण्याच्या अगोदरच सुरू. तर बघा आपण गेलो स्पेशल बासुंदी खाण्यासाठी, बासुंदीच खाल्लोत, पण असा वेडेपणा आम्ही कधी करणार सांगा. तर मी म्हटलं तुम्हाला की आम्ही वेडेपणा करून घरून निघालोत, म्हणजे हट्टीपणा करून आम्ही घरून निघालोत, पण ते काय त्याच्यासाठी नाही निघालेलो. तर बरं जाऊ द्या, पुढं मी सांगते तुम्हाला कशासाठी निघालो. तर बघा हे किती मस्त असं क्लायमेट झालेलं आहे आणि इंद्रधनुष्य पण तुम्हाला इथे दिसतच असेल. तर हे जास्त आपल्याला ना सध्याच्या याच ऋतूमध्ये म्हणजे सध्याच्या याच वातावरणामध्ये हे पाहायला भेटतं. तर सर्वात अगोदर तर हे राजने पाहिलेलं आणि मम्मा वाव किती छान आहे हे सगळं त्याच्या तोंडून ऐकायला भेटलं. म्हणजेच म्हणते मी तुम्हाला, लहान मुलांना सतत बाहेर घेऊन गेलात ना, म्हणजेच असं काही नाही आहे की खूप चांगल्या ठिकाणी घेऊन जा, पैसे खूप सारे खर्च करा आणि मगच त्यांना हॅपीनेस द्या, असं काही नाही आहे. सो साध्या साध्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपण त्यांना खुश करू शकतो. जसं की मी माझ्या राजला नेहमी खुश करत असती. तर ते पाहिलं, मम्मा वाव किती छान आहे. मग मी त्याला सांगितलं ते इंद्रधनुष्य आहे. तर तुम्हाला तर हे समजलं आहे ना, स्पेशल वस्तू पाहिजे म्हणले किंवा स्पेशल काही पाहिजे म्हणलं तर स्पेशल ठिकाणी जावंच लागेल. जसं की आम्ही स्पेशल म्हणजेच बासुंदीसाठी आलोत उजनीला. तर कधीही लक्षात ठेवायची, स्पेशल गोष्टीचं फील करायचं म्हणलं स्पेशल व्यक्तीकडनं स्पेशल गोष्टीकडनंच भेटत असतं. तर असा होता आजचा हा व्हिडिओ.
त्याचे खराब करायचे मुंग्याचे.
खूप छान असा आमचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग झाला आणि आम्ही कशासाठी आलोत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं की बासुंदीसाठी.
मुंग्याचं खराब काय? मुंग्याचं घर कुठं आहे?
पण याच्यापेक्षाही खरी डिटेल्स माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यानंतरचा व्हिडिओ तर बघण्याचं कष्ट घ्यावंच लागेल ना.
मुंग्याचं घर.
तर कसा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, तिकडं आहे मुंग्याचं.
हे जो व्लॉग आहे लास्टवाला तो राजने शूट केलेला, कारण तिथे ना काळ्या मुंग्या म्हणतो आपण ना, तर तेल मुंग्या काहीतरी तर तिथे होत्या आणि त्याला तेही व्हिडिओजमध्ये दाखवायच्या होत्या.